सध्या ही पोस्ट चर्चेत आहे. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाकडून करण्यात आलेल्या या पोस्टमुळे raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्यावर शिक्कामोर्तब करण्यात आलंय का, अशी चर्चा सुरू झाली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मागील काही दिवसांपासून मनसे अध्यक्ष raj thackeray आणि शिवसेना उबाठा पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे एकत्र येणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. अशातच raj thackeray आणि उद्धव ठाकरे काही दिवसांच्या परदेशी दौऱ्यावरती गेल्याची माहिती आहे. दोन्ही पक्षाचे नेते मुंबईमध्ये परत आल्यानंतर युतीबाबत निर्णय घेतील, चर्चा करतील अशी माहिती दिली होती. त्यानंतर आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं केलेली सोशल मीडिया एक्सवरील पोस्ट चर्चेत आली आहे. वेळ आलीये एकत्र येण्याची मुंबई आणि महाराष्ट्रासाठी. शिवसैनिक तयार आहेत मराठी अस्मितेच्या रक्षणासाठी, अशा आशयाची पोस्ट शिवसेना ठाकरेंच्या पक्षाच्या अधिकृत पेजवरून करण्यात आली आहे. ठाकरेंच्या पक्षानं केलेल्या या पोस्टमधून ठाकरेंची शिवसेना मराठी अस्मितेच्या रक्षणासाठी एकत्र येण्याची साद सर्वांना घालत आहे. एकीकडे उद्धव ठाकरे आणि raj thackeray यांच्या युतीच्या चर्चा सुरू असताना अशा प्रकारच्या ठाकरेंच्या शिवसेनेकडून केली जाणारी पोस्ट चर्चेचा विषय बनतीये. मागील आठवड्यात raj thackeray यांनी उद्धव ठाकरेंना युतीसाठी टाळी दिली होती. त्यानंतर उद्धव ठाकरेंनी दिलेली प्रतिटाळी चर्चेचा विषय बनली होती. उद्धव ठाकरे आणि कुटुंबीय युरोप दौऱ्यावरती आहेत. ते मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत मुंबईत परतणार असल्याची माहिती आहे. त्याचबरोबर मनसे अध्यक्ष raj thackeray देखील परदेशी दौऱ्यावर आहेत. raj thackeray 29 एप्रिलला मुंबईत परतणार आहेत. युतीच्या चर्चेदरम्यान ठाकरे बंधूंचा हा परदेश दौरा सुरू आहे. तर दोन्ही नेते मुंबईत परतल्यानंतर कोणता निर्णय होणार, युतीवर चर्चा होणार का, अशा चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाल्या आहेत. Bureau report, Maharashtra news 24.